जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे अक्कलकुवा सोरापाडा हल्ला प्रकरणी गुन्हा नोंदवून आरोपींवर कारवाईच्या मागणीसाठी मोर्चा. अक्कलकुवा सोरापाडा येथील रहिवासी ॲडव्होकेट सुधीर गंगाराम पाडवी यांच्यासह त्यांच्या कुटुंबावर, दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी आमदार आमशा फुलजी पाडवी यांच्या नेतृत्वाखाली गावगुंडांचा जमाव घुसून प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यात महिलेवर अश्लील कृत्य आणि विनयभंग करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ धडगाव शहरात 9 डिसेंबर 2024 रोजी मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चात नागरिक आणि महिला वर्गाने तीव्र निषेध व्यक्त केला. घटनेनंतर अक्कलकुवा, धडगाव आणि आसपासच्या भागातील नागरिकांनी आरोपींवर त्वरित कारवाईची मागणी केली आहे. आरोपींना कडक शिक्षा देण्याची तसेच मुख्य आरोपी आमदार आमशा फुलजी पाडवी यांच्यावर आमदारपद रद्द करण्याची मागणी केली जात आहे. याबाबत अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 424/2024 दाखल करण्यात आला आहे. प्रशासनाने या प्रकरणात तत्काळ कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.